आपण पाहत आहात Satyadarshan News.
सिद्धेश्वर मंदिर ते पासपोर्ट कार्यालय रस्त्यावर अतिक्रमण विरोधात विकास मंचचे निवेदन. गेल्या काही वर्षापासून प्रलंबित सिद्धेश्वर मंदिर ते पासपोर्ट कार्यालयाच्या समोरील रस्त्याची निर्मितीसाठी सोलापूरकरांची इच्छा होती, त्यास सकारात्मक प्रतिसाद देत सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने सदर रस्ता निर्माण होत आहे. जानेवारी महिन्यात यात्रेकरूंना या रस्त्याचा तथा दुर्गंधीचा प्रचंड त्रास सहन करावा लागत असे. या कार्यासाठी सर्व सोलापूरकरांच्या वतीने तथा शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या भक्तांच्या मनपूर्वक सोलापूर विकास मंचच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेचे आभार मानण्यात आले. हा नवीन तयार केलेल्या रस्त्यावर पुन्हा एकदा कोणत्याही प्रकारचे अनधिकृत बेकायदेशीर दुकाने आणि इतर अतिक्रमण होऊ नये याकरिता सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने विशेष दक्षता घ्यावी तथा अतिक्रमण करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. यावेळी सोलापूर विकास मंचचे मिलिंद भोसले, केतन शहा, योगीन गुर्जर, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, मनोज क्षीरसागर, सुहास भोसले, आनंद पाटील, विजय कुंदन जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
मी विजय कुंदन जाधव, सोलापूर विकास मंचचा सदस्य तथा गिरिकर्णिका फाउंडेशनचा अध्यक्ष. तुम्ही बघू शकता, सिद्धेश्वर मंदिरपासून ते पासपोर्ट कार्यालयापर्यंत जो काय हा रस्ता आहे, सिद्धेश्वर भक्तांची अनेक वर्षापासून इथं कुचंबणा होती आणि आम्ही सोलापूर विकास मंचच्या माध्यमातून पालकमंत्र्यांना विनंती केली होती की ह्या रस्ता लवकरात लवकर मंजूर करा. जानेवारी महिन्यामध्ये DPCमधनं पालकमंत्र्यांनी 1 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली ह्या रस्त्यासाठी आणि त्याचं काम हे आत्ता सुरू झालेलं आहे. आम्ही आजच माननीय आयुक्तांना एक विनंती केली की हा रस्ता जसा तयार होईल तिथं अतिक्रमण होऊ नये ह्याच्यासाठी आम्ही विनंती केलेली आहे. तर बघूया आमच्या विनंतीला कितपत महानगरपालिका मान देते. धन्यवाद.